राज्यस्तरीय कॅन्डेड आणि तायक्वांदो स्पर्धेसाठी जिल्हास्तरीय निवड चाचणी स्पर्धा महूद इथं उत्साहात पार पडली.
सोलापूर जिल्हा तायक्वांदो स्पोर्ट काउन्सिलच्या वतीनं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. महूद येथील गणपतराव देशमुख सभागृहात सोलापूर जिल्हा तायक्वांदोचे अध्यक्ष मोहन भूमकर यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी सोलापूर जिल्ह्याचे सचिव मंजूर शेख, प्रतीक्षा खंडाळकर, वाजिद शेख, आबासाहेब वाघमोडे, महेश गावडे यांनी खेळाडूंचं स्वागत केलं. कॅन्डेड या स्पर्धेतील मुलामुलींची एकत्रित स्पर्धा महूद इथं घेण्यात आली. तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्रच्या मान्यतेनं महाराष्ट्र राज्य कॅन्डेट तायक्वांदो स्पर्धा चंद्रपूर इथं होणार आहे. यशस्वी विद्यार्थी याप्रमाणे: मुले प्रवीण माळी, वीर पवार, उजेर सय्यद, श्रेयश कचरे, अनिल डांगे, यशराज गद्दी, उवेद सय्यद, शिवतेज लोखंडे, जाहिद साहेब, वरद जवंजाळ. तर मुली सृष्टी कदम, प्रतीक्षा सलगर, लावण्या पल्लोलू, तमसीन शेख, साईका बुद्धाराम, शिया सत्तार, भैरवी सौदागर, अक्षता अल्लापूरकर, प्रांजली वाघमारे. या यशस्वी मुलामुलींची चंद्रपूर इथं होणाऱ्या राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. या यशस्वी खेळाडूंचं कौतुक सोलापूर जिल्हा तायक्वांदोचे अध्यक्ष मोहनसा भूमकर, जिल्हा सचिव मंजूर शेख, खजिनदार प्रतीक्षा खंडाळकर, सहसचिव वाजिद शेख, पंढरपूर तालुक्याचे महेश गावडे, माढा तालुक्याचे चंद्रकांत घोडके, आकाश साळवी, सांगोल्याचे आबासाहेब वाघमोडे, सोमशेखर भोगडे, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, अझरुद्दीन शेख, ललिता खंडागळे यांनी केलं.